पुढची बातमी, महाराष्ट्राच्या हितासाठी मतभेद दूर ठेवून एकत्र येण्यास तयार असल्याचं ठाकरे बंधूंनी स्पष्ट केलंय आणि यानंतर आता पदाधिकाऱ्यांमध्ये देखील मनभेद नसल्याचं मनसेच्या sandeep deshpande यांनी स्पष्ट केलंय. तर दोन्ही भावांनी एकत्र येण्यासंदर्भात लवकरच विचार करावा असंही देशपांडे यांनी सांगितलंय. दोन्ही भावांनी मिळून निर्णय घ्यावा असं kishore pednekar यांनी आज म्हटलं. raj thackeray वाढदिवसानिमित्त मनसेनं आयोजित केलेल्या रक्तदान शिबिराला ठाकरेंच्या शिवसेनेच्या नेत्या kishore pednekar हजेरी लावली. यावरून दोन्ही भावांच्या आधी कार्यकर्त्यांचं मनोमिलन होतानाच्या चर्चा रंगल्या.
सन्माननीय राजसाहेबांची मुलाखत होती, ती एकंदर पूर्ण महाराष्ट्राच्या प्रश्नाबद्दल होती आणि महाराष्ट्राच्या विषयावर मराठी माणसांनी एकत्र यावं या संदर्भात होती. त्याच्यामधनं कुठलाही राजकीय अर्थ काढण्यासारखा नाहीये. हा कोणी काय राजकीय अर्थ काढावा ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे. आमच्याकडनं तरी तो राजकीय प्रस्ताव नव्हता. तर याचा जो निर्णय आहे ते दोन्ही पक्षाचे नेते योग्य वेळी करतील.
आता दोन भाऊ नात्याने एक आहेत, एक होणं हे आता कार्यकर्त्यांना मतदाराला पण वाटायला लागलंय. त्यामुळे दोन भावांनी विचार लवकर करावा. तू तू मी तू मी तर ट्रेन सुटून जाईल. मी परत परत सांगेन, चिखल झालाय, त्या चिखलातला कमळ सगळ्यांनाच फळणार नाही.